नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या 11 प्रकारच्या महिला आहेत लाखात एक. ज्याला त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचे भाग्य रातोरात उघडते. आज आम्ही तुम्हाला सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शारीरिक वैशिष्ट्याबद्दल सांगणार आहोत, ज्यावरून त्यांचे भविष्य आणि त्यांची सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. जर हे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर समजून घ्या की ती लाखात एक आहे. अशी महिला ज्यांच्याशी लग्न करते तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबात, मित्रांमध्ये. आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि जर हे 11 प्रकारचे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून घ्यावे की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयात वास करते. जरी अशी महिला घरात पाऊल ठेवतात तरी ती घराची स्वामिनी बनते. समस्यापासून मुक्तता मिळते. घरात आनंद आणि आनंद नेहमीच राहतो. जो व्यक्ती अशा महिलेशी लग्न करतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्व दिले गेले आहे. आपले ज्योतिषशास्त्र इतके समृद्ध आहे की ते प्रत्येक गोष्टीमागील अर्थाबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देते. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात. आपल्या शरीरावर असे काही गुण असतात. आपल्या शरीराच्या रचनेत काही अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचे शरीर वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहे. रंग, रूप, स्वभाव, विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगळे आहे. म्हणून मानवी शरीरावर जे काही खुणा किंवा तीळ आहेत त्यांच्याकडून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. त्याचप्रमाणे या तिळांमुळे आणि खुणांमुळे आपल्याला भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती मिळते. काही चिन्हे आणि तीळ असे आहेत जे जर महिलांवर काही खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनावर होतो. तर चला जाणून घेऊया की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पहिला क्रमांक, ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशालिनी असतात. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. दुसरं म्हणजे ज्या महिलांच्या ओठावर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की ज्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधीकधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीजी देखील राहतात आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगले सांगितले तर ते खरे ठरते. तिसरे, ज्या महिलांचे पंख मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा होतो. चौथे, ज्या महिलांच्या नाकाजवळ आणि कानाजवळ तीळ असतो त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या सासरच्यांसाठी खूप भाग्यवान असतात आणि त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणतीही समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. क्रमांक 5, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू स्वभावाच्या असतात. त्यांच्या मनात नेहमीच दान आणि परोपकाराची भावना असते. ते स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची चांगली काळजी घेतात. ज्या घरात अशा महिला लग्न करतात त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. सहावा क्रमांक, ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. अशा महिला घरात आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. ज्या घरात ते प्रवेश करतात त्या घरात पैशाचे इतर भांडार नेहमीच भरलेले असतात. क्रमांक 7, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते या प्रकारचा आजार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांचा जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयांमध्ये यश मिळवतो. आठवा क्रमांक, महिलांचे दात तीक्ष्ण असतात. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्यांचे दात काट्यासारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधीही पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जाते. क्रमांक 9, ज्या महिलांच्या डोळ्याच्या बुबुळाच्या कातडी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहेत. काली असे मानले जाते की ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते आणि अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. क्रमांक 10, केस किती लांब आहेत त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात सर्व प्रकारचे आनंद मिळतात. त्यासोबतच त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये यश मिळते. क्रमांक 11, ज्या महिलाचे कान वरून लांब आणि थोडे रुंद असतात आणि खाली लटकतात अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाने घरात सुख समृद्धी राहते. अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ उभ्या राहिल्या जर असं झालं तर तिच्या दुकानात गर्दी असते.
क्रमांक 12. ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिला त्यांचे संपूर्ण आयुष्य खूप आनंदात घालवतात. क्रमांक 13. ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. ते त्यांच्या शहाणपणाने आणि बुद्धिमत्तेने सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात. त्यांनी कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ दिली नाही. अशा महिलांना आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारचा आजारांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक 14. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो ते हुशारीचे लक्षण असते. असे म्हणतात की अशा महिलांचे कुटुंब नेहमीच आनंदी राहते. क्रमांक 15. ज्या महिलांची नाभी मोठी आणि खोल असते त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ते घर आनंदाने भरलेले असते. ज्या स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला झुकलेली असते अशा महिलांना धनाचे सुख आणि मुलांचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरात त्यांच्यासोबत आनंद समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि त्यांच्यासह कुटुंबातील सदस्यांवर तिचा विशेष आशीर्वाद वर्षाव करते. क्रमांक 16. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळेच त्यांच्या पतींना आयुष्यात यश मिळते. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एका महिलेचा हात असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो त्यांच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो. त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यात घर, वाहन इत्यादी अनेक सुखसोयी मिळतात. क्रमांक 17. ज्या महिलांच्या पापण्या जाड असतात त्यांना माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. अशा महिला घरात गेल्या तर घरातील सर्व समस्या दूर होतात. क्रमांक 18. मित्रांनो, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे जीवन खूप सोपे असते. अशा महिला आयुष्यात फारशा अडचणींचा सामना करावा लागत नाही. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदाचा आनंद घेतो. अशा महिलांच्या घरात नेहमीच लक्ष्मीची कृपा असते. क्रमांक 19. जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेषतः लक्षात ठेवावी. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छिता तिच्या पायाची करंगळी म्हणजेच सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावे लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यात कधीही अडचण येणार नाही.
क्रमांक 20. ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात वाद असले तरी त्यांना कधीही पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यात नेहमीच यश मिळते. क्रमांक 21. ज्या मुलींचे पाय जास्त लाल आणि मऊ असतात त्यांचे लग्न खूप श्रीमंत आणि संपन्न व्यक्तीशी होते आणि त्यांना खूप भाग्यवान मानले जाते. परंतु ज्या महिला चालताना धूळ उडते कुटुंबासाठी ते अजिबात शुभ मानले जात नाही. जर कोणत्याही महिलेने ही चूक केली तर तिने आजपासून तिच्या वाईट सवयी सुधाराव्यात. अशा काही प्रकारच्या महिला असतात ज्यांच्यासोबत आले की त्या व्यक्तीचे नशीब रातोरात बदलते असा लोकविश्वास आहे. हे संपूर्णपणे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले जाते. खाली अशा प्रकारच्या महिलांची वैशिष्ट्ये दिली आहेत. 1. स्वाभाविक शुभ ऊर्जा असलेल्या महिला. ज्या महिलांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते त्या जिथे जातात तिथे चैतन्य पसरते. अशा महिलांमुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. 2. कर्क, वृषभ, कन्या, मीन राशीच्या महिला. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींच्या महिला घरात आल्यास घराचं वातावरण सकारात्मक होतं आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होते. 3. अत्यंत कष्टाळू आणि सहनशील महिला. ज्या महिला स्वतः मेहनत करतात आणि संकटातही गंभीर राहतात त्या महिला त्या आपल्या जोडीदाराला प्रेरणा देतात. अशा महिलांमुळे नवऱ्याचं करिअर पुढे जातं. 4. शुभ लक्षणे असलेल्या महिला. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या स्त्रियांना विशिष्ट शुभचिन्ह जसं की पायावर चक्र, नेहमी हसतमुख असणे, मध्यम उंची, गोड आवाज असतात त्या नशीबवंत असतात. 5. धार्मिक आणि आध्यात्मिक निष्ठा असलेल्या महिला. ज्या महिला रोज पूजा करतात, सकारात्मक विचार करतात आणि धर्माचे पालन करतात त्या घरात आल्यानंतर नशीब उजळतं. निष्कर्ष: हे सगळं श्रद्धा, अनुभव आणि लोकमान्यतेवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीचं भाग्य त्याच्या कर्तव्यासोबतच जोडलेलं असतं, पण योग्य साथीदार लाभला तर यश मिळवणं नक्कीच सोपं होतं. अशा कोणत्या प्रकारच्या महिला असतात ज्यांच्यासोबत आल्यावर पुरुषाचं किंवा घरचं नशीब बदलतं? 1. सती सावित्रीसारख्या चारित्र्यवान महिला. अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी कोणत्याही अडचणीत गंभीरपणे उभ्या राहतात. त्यांचा संयम, शुद्ध विचारसरणी आणि त्यागभावना घरात सौख्य आणि समाधान निर्माण करते. त्यांच्या सकारात्मकतेमुळे नवऱ्याच्या कामात यश मिळण्यास मदत होते. 2. घरगुती प्रेमळ आणि समंजस महिला.
जी स्त्री घर आणि कुटुंब यांना सर्वात मोठं महत्त्व देते, ती घरात आल्यानंतर वातावरण आनंदी आणि संतुलित राहतो. अशा स्त्रिया नवऱ्याला मानसिक आधार देतात, त्यामुळे पुरुष अधिक आत्मविश्वासाने निर्णय घेतो. 3. शिकलेली आणि आत्मनिर्भर महिला. शिक्षण आणि आत्मनिर्भर स्त्रीला सक्षम बनवते. अशा महिला पतीच्या खांद्याला खांदा लावून चालतात आणि आर्थिक, मानसिक, सामाजिक आधार देतात. यामुळे दोघांचंही आयुष्य स्थिर आणि प्रगतशील होतं. 4. धर्मशील आणि आध्यात्मिक विचारांच्या महिला. ज्या स्त्रिया दररोज पूजापाठ करतात, घरात दिवा लावतात, त्या घरात सात्विकता येते. अशी ऊर्जा घरातील वातावरणात सकारात्मक बदल घडवते आणि अडचणी दूर होण्यास मदत करते. 5. शुभ गुण व चिन्हे असलेल्या स्त्रिया. सामुद्रिक शास्त्रानुसार काही स्त्रियांमध्ये असतात अशी चिन्ह जी नशीबवर्धक मानली जातात. पायावर शंख, चक्र, पद्मचिन्ह असणे, केस काळे, लांबसर व घनदाट असणे, डोळ्यात तेज असणे, गोड आणि स्पष्ट आवाज, नेहमी हसतमुख व प्रसन्न चेहरा. 6. धैर्यशील आणि निर्णयक्षम महिला. संकटसमयी घाबरणाऱ्या नाही तर समोर उभ्या राहणाऱ्या स्त्रिया नवऱ्याच्या जीवनात फार मोठं स्थान मिळवतात. अशा स्त्रियांमुळे जोडीदाराचं नशीब फळतं. निष्कर्ष: स्त्री ही केवळ सौंदर्याने नाही, तर तिच्या गुणांनी, विचारांनी आणि कर्तृत्वाने घराला आणि नात्याला घडवते. योग्य स्त्री आयुष्यात आल्यावर ती फक्त नशीबच नव्हे, तर व्यक्तीला संपूर्ण जीवन दृष्टिकोन बदलू शकते. धन्यवाद.